शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आम्ही भांडेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या गावामध्ये आहे. ह्या गावामध्ये सध्या तसं ऊस पिकाची पाहणी करण्यासाठी आलो होतो, पण ह्या गावातल्या जे शेतकरी आहेत तर त्यांच्याकडं बऱ्यापैकी मिश्र लागवड पद्धत आहे. त्यामध्ये ऊस पण लावला जातो, आंब्याचं पण पीक आहे. आता सहसा ऊस सोडून कधी आपण दुसऱ्या पिकावर व्हिडिओ करत नाही, पण हे एक छान ग्रुप शेतीचं उदाहरण आहे. ह्या सगळ्यांनी मिळून 11 एकऱ्यामध्ये इथं आंब्याची लागवड केल्या. जमीन जर बघितली तर एकदम लालसर मुरमाड जमीन आहे ही, म्हणजे आंबा या पिकासाठी किंवा कुठल्याही फळ पिकासाठी पोषक अशी जशी पाहिजे तशी जमीन ही आहे. आणि ह्या जमिनीमध्ये आंब्याचं एकदम चांगल्या पद्धतीनं उत्पादन घेतलं आहे. हा केशर जातीचा आंबा त्यांनी लावला आहे. 14 फूट 2 लाईनमधलं अंतर आहे आणि 2 रोपातलं अंतर 3 फूट, जर बरोबर 14 बाय 3 या अंतरावर अति घन लागवड पद्धतीनं ह्याची लागवड केल्या, म्हणजे अल्ट्रा हाय डेन्सिटी आपण म्हणतो तर त्या पद्धतीनं याची लागवड केल्या.
तीन तीन.
त्यांना मी बोलत बोलत दादांना मग अशी इकॉनॉमिक्स पण विचारलं, म्हणजे कसं आहे गणित कसं आहे याचं, तर त्यांनी साध्या सोप्या भाषेत सांगितलं की ऊसासारखं इकॉनॉमिक्स आहे बाबा याचं, म्हणजे एक 4 लाख रुपयाच्या आसपास एकऱ्यातनं निघू शकतात आणि 1 लाख रुपये खर्च धरा त्याला जास्तीत जास्त, तर एक 3 लाखाचं तर एका वर्षात चांगलं हे होतं. आणि पाणी मेन म्हणजे कमी लागते ह्या प्लॉटला. तर ह्यांच्यासोबत आज आपण चर्चा करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर ह्या प्लॉटच्या बाबतीत एक थोडक्यात माहिती द्या, इथं वय किती आहे, लागवडीचं अंतर कसं आहे, कुठली जात लावल्या, आणि ह्याच्यात मध्ये मध्ये आम्हाला मिक्स झाडं पण दिसली, मग ती का लावलेत?
ते मिक्स झाडं हे जे परागी भवनासाठी देतात, म्हणजे कृषी खात्याची शिफारस आहे.
बरं, देतात लावायचं. ओके ओके सर, इथला ह्या 2 लाईनमधलं अंतर आणि 2 रोपातलं अंतर, म्हणजे एका एकऱ्याला जवळपास तुम्ही
14 फूट आहे आणि रोप 3 फूट. 1060 झाड बसवले.
1060 रोपं बसवलेत. ही किती वर्षाची आत्ता दिसते ही बाग आहे आपल्याला, आणि आंबे लागायला किती दिवस जातात?
हे 6 वर्षाचे. आंबे तसे पहिल्या वर्षीपासून लागतात, पण 3 वर्षानंतर धरतो, कारण झाड मजबूत झाल्यावर त्याचा बुडका आहे.
बरं बरं बरं.
3 वर्षानंतर धरलेत बाग ते.
एका आंब्याचं जर एका झाडाचा जर विचार केला ह्या प्लॉटमध्ये तर किती एक आंबा निघू शकते एका झाडाला?
एका झाडाला सरासरी एक 50-60 आंबं पकडू शकतो नीट चांगल्या.
निघतात 50-60 आंबं, म्हणजे वजन कमी जास्त होऊ शकते, पण एक 50-60 चांगले आंबे.
हां, होऊ शकतो.
मग आता मला एक सांगा, ह्या प्लॉटमध्ये हे आंब्याचं आता ही Harvesting झालं, ह्याच्यानंतर तुम्ही छाटणी वगैरे घेता का? कारण उंची वाढू शकते आंब्याची.
हो, नाही, छाटणी करायला लागते दरवर्षी, तेवढी ठेवायची झाडं.
बरं, बरं, हाईट.
हाईट लय जास्त वाढून द्यायची नाही हाईट.
बरं, आणि आता पाण्याचं व्यवस्थापन कसं ड्रिपनं केलं आहे?
ड्रिप नाही, डबल, हां डबल आहे लेटर.
दोन्ही बाजूने लॅटर. बरं, ह्या बेडमध्ये काय भरता का तुम्ही दरवर्षी?
हो, शेणखत दरवर्षी भरतो, कसं शेणखत भरायचं
दरवर्षी चर मारून शेणखत घाला. मधल्या ह्याच्यामध्ये आंतरमशागत.
करतो की आंतरमशागत तुटून गेला.
बरं बरं. आता ही कुठली जात लावली आहे सगळे पूर्ण?
केशर, पूर्ण केशर.
केशर आहे. आणि कुठनं रोप आणले तुम्ही?
हे आपण कोकणातून आणले होते, दापोलीमधून युनिव्हर्सिटी.
दापोली युनिव्हर्सिटीतनं. बरं, आता ह्याच्या कीड आहे, रोग आहे आंब्यावर बऱ्या प्रमाणात आहे, भुरीचा प्रादुर्भाव होतोय किंवा मिलीबग आहे, तुडतुडे आहेत, मग ह्याच्यासाठी काय फवारणीचं नियोजन कशा पद्धतीने करता याच्यात?
हां, फवारणी असते एक 8-10 दिवसाला फवारणी घ्यायला लागते ट्रॅक्टरनं.
मग कशानं करतात? ट्रॅक्टरनं?
हां, ब्लोअर.
ट्रॅक्टरच्या साह्यानं. बरं बरं बरं. मित्रांनो, इकॉनॉमिक्स ह्या पिकाचं चांगलं आहे. तुम्ही जर बघितलं तर भले 4 लाख रुपये जरी वर्षाकाठी जरी मिळाले, समजा 50,000 लाख रुपयाच्या आसपास जरी खर्च झाला तरी चांगले पैसे ह्याच्यामध्ये राहतात. ह्याच्यात काय चॅलेंज तुम्हाला वाटतंय? म्हणजे काय पिकात, ह्या आंबा या पिकात तुम्हाला काय चॅलेंज वाटते? सध्याची समस्या काय आहे ह्याच्यात?
समस्या सध्या नाही, फक्त गारपीट झाली तरच जास्त धोका आहे, तर खराब होतं.
गारपीट झाली तर म्हणजे आंबा खराब होतोय. मग आता या 2-3 वर्षाच्या काळामध्ये तुम्हाला जाणवलंय कसं? 3-4 वर्षाच्या काळात झालंय कधी?
झाली की एकदा झाली,
बरं, मग काय नुकसान होतंय नेमकं?
त्याला आंब्यावर डाग पडतो असा, गार लागेल का नाही, लागली का नाही त्याचा डाग पडतो, काळा डाग, तो खराब होतो आंबा.
बरं बरं बरं, ओके. मग आता ह्याचं मार्केटिंग कसं करताय तुम्ही?
मार्केटिंग व्यापारी येतात, एक्सपोर्टला येतात, ते घेऊन जातात इथनं किलो 200 प्लस प्लस आंबा पाहिजे.
बरं, मग त्याला साईज वगैरे काय तर मॅटर करत असेल? 200 ग्रॅम प्लस आंबा पाहिजे. आणि मग राहिलेले आंबा काय करा तुम्ही? लोकल
लोकल व्यापारी जातात इथं, लोकल.
जातात. मग 200 प्लस ह्या आंब्याला कसा दर मिळतोय आत्ता?
आता 200 प्लसला आत्ता रिवर्स आलेत दर थोडे, पण तरी 70-75 रुपये दर भेटतो.
बरं बरं, 70-75 रुपये. एक गोष्ट सांगा, म्हणजे आंबा आला की बाकीची फळपिकवाली एकदम हपकून जातात, कारण आंबा ऑलरेडी फळांचा राजा आहे.
फळांचा राजा आहे.
आणि मार्केटमध्ये जसं आंबा येईल, आता केळीचंच उदाहरण घ्या, आज केळीचे रेट 9-10 रुपये लोकल मार्केट रिवर्स आले, बरोबर, आंबा आल्यानंतर. तर असं काय जाणवतंय का की आंब्यामध्ये की रेट पहिला सुरुवातीला जास्त असतात, नंतर कमी असतात, असं काय?
हो, असतेच की, सुरुवातीला जास्त असतात आंबा.
बर बर,
लवकर जर आंबा आला का नाही, समजा एप्रिलमध्ये जर आला तर 150च्या आसपास रेट राहतो.
150च्या आसपास.
एप्रिल ते 15 मेपर्यंत 100-150च्या आसपास राहतो.
बर बर बर. आता तुम्ही ह्याला कल्टार वगैरे काय वापरता का? हापूसमध्ये रेग्युलर बिरिंगसाठी कल्टार वापरतात, कधी देता त्याचा डोस?
हो, कल्टर वापरतो याला जुलैमध्ये, जुलैच्या एंडला साधारण.
जुलैमध्ये, जुलैच्या एंडला तुम्ही कल्टार वापरता, बरोबर. मित्रांनो, बऱ्यापैकी फळबाग लागवडीमध्ये शेतकरी सक्सेसफुल आहेत. कमी खर्चाचं पीक म्हणून फळबाग लागवडीकडे एकतर बघितलं जातं. वर्षातनं तुम्ही बघितलं फळबाग कुठलीही घ्या, मग डाळिंब घ्या, आंबा घ्या किंवा द्राक्ष घ्या, आता नवीन नवीन ड्रॅगन फ्रूटसारखे आल्यात. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघा कसं आहे, काही थोडे दिवस काम करायचं आहे, एकदा बाहेर निघून गेला की फक्त नियोजन management एक चांगल्या पद्धतीनं फक्त पिकाची ह्याच्यामध्ये करावी लागते. किती वर्षपर्यंत ही बाग तुम्ही टिकू शकताय?
ही साधारण 20 ते 25 वर्षापर्यंत टिकू शकते.
20 ते 25 वर्षापर्यंत टिकू शकत्या.
टिकू शकते,
आणि जर आपण चांगलं अजून नियोजन केलं तर अजून 5-10 वर्ष बाग आपली चालू शकते.
टिकू शकते. चालू शकते.
एक ऊस उत्पादक हे सगळे शेतकरी आहेत त्या म्हणजे समजा हे पहिला फळबाग उत्पादक होते, परत ऊस उत्पादक झालेत असं म्हटलं तरी चालेल. दोन्ही पिकं घेतली जातात ह्यांच्याकडं. एक समतोल चांगला मित्रांनो राखला जातोय फळबागामध्ये आणि बाकीच्या ह्या पिकांच्या नियोजनात. एकतर पाणी कमी लागते, नियोजन पण वेळच्या वेळी करावं लागतं, पण नियोजन पण तसं बाकीच्या पिकापेक्षा कमीच ह्याच्यामध्ये तुम्ही आहे.
कमी लागतं.
मार्केट पण चांगलं आहे. कधी तुम्ही आता 11 एकर लागवड आहे असा विचार केला नाही का की सगळ्यांनी स्वतः स्वतः विकावं आंबा?
केला की विकलाय ते स्वतः स्वतः, पण प्रत्येकाला जुळत नाही कामाच्या हिशोबाने. म्हणजे कसं थोड्या लोकांना काय काय विकला.
बरं, काही थोड्या लोकांना.
मी स्वतः गेल्या वर्षी विकला होता निम्मा निम्मा आंबा, थोडाफार विकला होता.
बरं बरं बरं. पण पैसे चांगले होते जर विकला तर.
हां, डबल होतं.
मग तर कसं किलो विकताय काय डझनाव?
किलो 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 साधारण 100 रुपये, 150 रुपये असे जातात
किलोवर. कसं किलो? बरं, जातात, बरोबर. नाही तर बरोबर.
मार्केटच्या रेटच्या हिशोबाने.
आता बऱ्यापैकी फ्रूटला बॅगिंग वगैरे करण्याची पद्धत आल्या आंब्यामध्ये पण काही ठिकाणी आम्ही बघितलंय करतात. तुम्ही काय तसा प्रयोग राबवलाय?
करतेच नाही राबवलं.
मग ह्याच्यामध्ये फळमाशीचा वगैरे काय प्रादुर्भाव काय सध्याला होतोय का?
होतो की होतो.
बघ आता त्यासाठी काय करताय?
त्यासाठी वड्या असतात का ना आपल्या, किंवा मिओथ्रीनचे फवारणी मारायची किंवा वड्या भेटतात, सापळे लावायचे, सापळे लावायचे.
बरं, हां हां, बरं. म्हणजे सापळे लाव, रक्षक सापळे वगैरे आहेत ते लावतात. बरोबर, ठीक आहे. चांगलं नियोजन आहे, यांनी चांगल्या पद्धतीने नियोजन केलं आहे. अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर आंब्याचं सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं उत्पादन घेऊ शकतोय.